हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे सोमवार, आज आहे राम प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस आणि सकाळी 6ला उठून मी माझं रुटीन आज लवकर चालू केलं आहे. आधी तर मी थोडं उशिरा उठायचे, 6:30 6:45ला, पण आता 6ला उठायचं ट्राय करते ना. आज तर उठली 6ला. तर सगळ्यात पहिलं तर आता इथं मी भाजी टाकणार आहे, मेथीची भाजी, जी रात्रीच मी निवडून साफ करून ठेवलेली. आणि आता हे सगळे भाजीला फोडणी देत देत हे बाकीचे भांडी वगैरे आहेत तर ते पण सगळे लावून घेते. आता इथं तेल गरम होते तोपर्यंत भांडी लावून घेते. आणि सकाळी थोडंसं लवकर उठलं की आवरतं, पण आता माझं असं झालं आहे की परी म्हणजे जी छोटी आहे तर तिच्यामुळं नंतर विहीमुळं माझं पूर्ण रुटीन विस्कळीत झालं आहे. म्हणजे ती कधीही उठतात कधीही नाही, तर त्यामुळे माझं पूर्ण काम म्हणजे एक काम घेतलं की कंटिन्यू पूर्ण व्हायला असं होत नाही, पूर्ण होईपर्यंत मध्येच कितीतरी वेळ थांबावं लागतं. तर आता तर मी उठून टिफिन बनवायला चालू केले. सगळ्यात सुरुवातीला तर आधी भाजी बनवून घेते आणि नंतर चपाती बनवणार आहे. नंतर चपातीसाठी पीठ रात्रीच मळून ठेवलं आहे, कारण फ्रायडेला बघितलं मी होत नाही, खूप म्हणजे उशीर झाला. तर विहीच्या पप्पांना सकाळी 7:45ला टिफिन रेडी पाहिजे असतो, कारण ते 7:45ला निघतात घरातून, त्यामुळं मग खूप उशीर होतो नंतर. तर आता त्यासाठी रात्रीच थोडंसं पीठ म्हणजे एक टायमिंगचं जे लागणार आहे सकाळी तेवढं मळून ठेवते मी. तर आता इथं पूर्ण रात्री भाजी निवडून स्वच्छ धुवून अशी ठेवलेली आणि आता ती भाजी चिरून घेते आणि आता भाजीला फोडणी देते. आणि आज खूप काही ठरवलं आहे की म्हणजे दिवे वगैरे लावायचे, पूजा वगैरे संध्याकाळी नीट व्यवस्थित करायची, असं सकाळी तर ठरवले. आता नंतर काय होते ते बघू. आणि भाजीसाठी लागणारा लसूण पण मी रात्रीच सोलून ठेवलेला. तर असा लसूण एकदम सोलून ठेवला असेल तर कधीही आपल्याला अचानक कधी भाजीला उशीर झाला किंवा जेवणाला स्वयंपाकाला उशीर झाला तर पटकन असं लगेच इमर्जन्सी घेता येतो. तर त्यामुळे आधीच मी थोडासा लसूण हा एक्स्ट्रा असा सोलून ठेवलेला. तर आता लगेच फोडणी देता येते मला त्यासाठी भाजीची. सकाळी उठून लसूण सोलायची गरज नाही आहे. तर थोडीशी आधी अशी सकाळच्या डब्याची प्रिपरेशन केली की डबा पटकन होतो आणि स्वयंपाक पण पटकन होतो आपला. तर आता आधी फोडणी देते मी भाजीची आणि मग थोडीशी बाकीची कामं पण करून घेते. आणि फ्रीजमध्ये जर पीठ ठेवलं असेल तर तुम्ही तर ते थोडंसं काढून ठेवावं लागतं आधी, ॲटलिस्ट 10 ते 15 मिनटं तरी, कारण नॉर्मल व्हायला थोडंसं ते घट्ट झालेलं असतं त्यामुळं. तर पीठ आधीच काढून ठेवले मी आता बाजूला. आधी आता भाजी बनवून घेते.
आणि आता इकडं भाजी शिजते तोपर्यंत बाकीचं मी झाडून वगैरे काढून घेते, तोपर्यंत म्हणजे दोन्ही कामं होतील, तोपर्यंत भाजी पण शिजते आणि भाजी पण झाडून पण होईल. तर झाडून काढताना पण बाहेर हॉलमध्ये भरपूर पसारा झालेला असतो, कारण विहीने संध्याकाळी खूप सारी खेळणी अशी विस्कटून टाकलेली असतात, त्यामुळे ते सगळे गोळा करता करताच भरपूर वेळ जातो. आणि मेथीच्या भाजीमध्ये मी पाणी नाही टाकत, तशीच शिजते तर खूप छान होते. आधी भाजी टाकल्यानंतर आपण लगेच मीठ टाकून ठेवायचं आणि त्याला वरून झाकण देऊन ठेवायचं आणि थोडीशी त्यामध्ये एक 5 मिनटं शिजून झाली की मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कूट टाकायचं, म्हणजे पाणी टाकण्याची गरज नाही पडत. तर आता 5 मिनटानंतर बघा मी कूट टाकलेलं आहे भाजीमध्ये. आता भाजी 2 मिनटात तयार होते आपली. आता तोपर्यंत झाडून घेते मी सगळं हॉलमधलं. तर सकाळी आता मी म्हणजे 2 ते 3 दिवसांनीच एकदम फरशी पुसणार आहे, कारण थंडीमध्ये म्हणजे पाण्यामध्ये जास्त हात घातला तर बाळाला पण सर्दी येईल आणि मला पण सर्दी येईल, त्यामुळं जास्त काही पाण्यामध्ये मी शक्यतो हात नाही घालत आहे. तर आता फक्त झाडू मारून घेते आज. आणि कालच मी फरशी वगैरे पुसून घेतलेली, कारण काल संडे होता, बऱ्यापैकी वेळ होता आणि काल काही ब्लॉग वगैरे नाही बनवला, कारण खूप म्हणजे कंटाळा पण आलेला, उशिरा वगैरे उठलेलो, तर एकच दिवस, तर त्यामुळं कदाचित मी संडेला ब्लॉग बनवेन किंवा नाही बनवेन. तर आता आधी सगळा पसारा उचलून घ्यावा लागेल मला, कारण सोफ्यावर वगैरे पण भरपूर सगळा पसारा पडलेला असतो, सगळीकडे हिची खेळणीच असतात, तर ती आधी उचलावी लागतील. आणि आता झाडून घेते. तर आता आम्ही गावी गेल्यानंतर विहीचे पप्पा मॉर्निंग वॉकला जात आहेत रोज, तर त्यांचं रुटीन व्यवस्थित आता सेट झालं आहे. तर आता ते आले आणि आता झाडून वगैरे झालं माझं. आता चपात्या बनवून घेते डब्यासाठी. तर एका साईडला चपात्या बनवून घेते आणि एका साईडला चहा ठेवला आहे. तर चहा उकळेपर्यंत चपात्या पण होतात माझ्या. आणि चपाती करेपर्यंतच बाळ उठलं मध्येच, तर त्यामुळं मग चहा घेतला मध्येच आणि बाळाला घेतलं, म्हणजे फक्त डब्यापुरत्या 4 चपात्या लाटून घेतल्या आणि आधी चहा घेतला आणि नंतर बाळाला घेऊन मग नंतर राहिलेला स्वयंपाक केला आणि नंतर आंघोळ वगैरे. तर मी आत्ताच का सांगते, कारण इथून पुढचं मी व्लॉग जास्त शूट नाही केला, कारण मध्येच विहीचे पप्पा गेले आणि नंतर विही उठली 8-9 वाजता. तर ती उठल्यानंतर तिचं पूर्ण असं अंग म्हणजे असं अशा फोड्या फोड्या आलेल्या, तर तिला पित्त उठलं आणि तिनं मग नंतर मला काहीच करू दिलं नाही. दिवसभर पूर्ण तिच्याजवळच मी बसून होते आणि तिची तब्येत पण एकदम अचानक अशी खराब झाली. तर मग मुलांची तब्येत अशी खराब झाली तर काही सुचत नाही. तर मी पण एकटीच होते घरी आणि पिलू पण आहे, तर मग दोघींना सांभाळायला थोडंसं अवघड गेलं.
तर मग मी तिच्याजवळच बसून होते. थोडंसं मग लोशन होतं माझ्याकडे थोडंसं, तर तेच लावून दिलं मी आणि तिला मग थोडंसं कार्टून वगैरे लावून दिलं. मग त्याच्यामध्ये ती थोडंसं विसरली, पण तिच्या अंगावरती म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं नंतर की पूर्ण पित्त उठलेलं म्हणून. तर आता मग आंघोळीनंतर वगैरे आमच्या दोघींसाठी मी नाश्ता बनवला, डोसा बनवला आणि नंतर थोडासा चहा माझ्यासाठी परत आणि बनवलेला. आणि आता माझी देवपूजा झाली. आणि आता आम्ही जेव्हा देवीला गेलेलो तुळजाभवानीला, तर तेव्हा हे दोन नवीन मंगळसूत्र मी देवीसाठी त्याच वेळी घेतलेली. तर आता हे बघा, खूप छान दिसत आहेत आता देवी आईनं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.